Junya Athavani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन आयुष्य जगूया. आज आपण बनवूया प्रसादाचा शिरा. कढईमध्ये तूप टाकलंय. तूप वितळेपर्यंत दुसऱ्या गॅसवर दूध गरम करत ठेवू. तूप तापलंय, त्यामध्ये रवा घालू आणि रव्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. छान गुलाबी रंग आलाय. केळी घालून मिक्स करूया. ड्रायफ्रूट घालूया. गरम दूध ओतून मिक्स करून घेऊ. केशर आणि साखर घालून मिक्स करूया आणि साखर वितळेपर्यंत आपण परतून घेऊया. वेलची आणि तुळशीची पानं घालून मिक्स करूया. तर ज्यावेळी आपण पूजा करतो त्यावेळी आपण भगवान श्री विष्णूंची पूजा करत असतो आणि त्यांना तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण तुळशीची पानं प्रसादामध्ये टाकतो. प्रसाद तयार झालाय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका.